नमस्कार मंडळी, मी ममता, mamtabandkarrecipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोकणी पद्धतीची अळूवडी बनवणार आहोत. अगदी भरपूर लेयर्सवाली मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी अळूवडी तयार करण्यासाठी मी भरपूर टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे. तेलात टाकल्यावर वडी पसरू नये, वडीसाठीचं परफेक्ट बॅटर कसं तयार करायचं, त्यासाठीचं योग्य थिकनेस कसं असलं पाहिजे, कोणती अळूची पानं वापरावीत, या सर्व गोष्टी आज आपण अगदी सविस्तरपणे बघणार आहोत. त्यामुळे अशाच खास नवनवीन आणि डिटेल कोकणी रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे अळूची पानं नीट स्वच्छ धुवून घेतली आहेत. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून पानं व्यवस्थित धुवून घ्यायची, म्हणजे जर त्या छोटी मोठी कीड असेलच तर ती निघून जाईल. त्यानंतर पुन्हा एकदा सर्व अळूची पानं पाण्याने नीट स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर या पानांना हे असं काळसर किंवा जांभळसर देठं असतात, ती सुरीच्या मदतीने चिरून काढायची आहेत. या देठा थोडा जाडसर असतात, त्यामुळे वडी रोल करताना पान फाटू शकतं, त्यामुळे ही देठं काढून टाकायची. पानं निवडताना या देठा बघूनच पानं निवडायची आहेत. अशा काळसर देठाची पानं घ्यायची, कारण या पानांना खाज कमी असते. हिरव्या देठाची पानं घ्यायची नाही. अगदी जाडसर असणारी पानं सुद्धा नाही घ्यायची, कारण त्या रोल करायला कठीण असतात. तर हे बघा, आपले सर्व देठा काढून झालेत. आता लाटणं फिरवून सर्व पाने नीट पातळसर करायची आहेत. पानाचं टेक्स्चर थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे ही अशी लाटणी फिरवल्यामुळे पान थोडंसं चपट होतं, ज्यामुळे आपल्याला यावर बॅटर लावल्यावर सुद्धा हे व्यवस्थित रोल करता येतात. आता आपण यासाठीचं बॅटर बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे थोडंसं गूळ घातलंय, थोडीशी अशी गोडसर चव देखील यायला हवी. दोन चमचे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट, एक टीस्पून जिरा पावडर, एक टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धना पावडर, दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे मालवणी मसाला, एक चमचा हळद, अर्धी वाटी चिंचाचं कूळ, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. आता या सर्व गोष्टी आपण नीट मिसळून घेऊयात. मसाल्यामुळे हाताला बॅटर थोडंसं झणझणेल, त्यामुळे चमच्याचा वापर केला तरीही चालेल. आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालंय. यामध्ये बेसन पीठ घालून घेऊयात. तीन मोठे चमचे बेसन पीठ मी यामध्ये घातलं आहे. आता आपण सर्व नीट मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून बॅटर व्यवस्थित तयार करून घ्यायचंय.
हे बघा, बॅटरचं असं थिकनेस असायला हवं. बॅटर सुद्धा आता तयार आहे. आपण हे पानांना लावून घेऊयात. तर सर्वात आधी सगळ्यात मोठं असणारं पान घ्यायचंय आणि त्याला बॅटर लावायला सुरुवात करायची. अगदी सर्व बाजूंनी व्यवस्थित बॅटर लावून घ्यायचंय. पानाचा गडद हिरवा भाग खाली ठेवायचा आणि या उलट्या बाजूला असं कमी हिरव्या असलेल्या जागेवर बॅटर नीट लावून घ्यायचंय. या पानावर बॅटर लावून झालं की दुसरं पान यावर घालून घ्यायचं. हे बघा, या अशा पद्धतीने आपल्याला दुसरं पान यावर घालायचं आहे. उलट्या बाजूने असं हे पान घालायचं आणि त्यावर सुद्धा बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचंय. ही जी आपण पानं वापरतोय ती अजिबात ओली नसली पाहिजेत. कापडाने सर्व पानं नीट पुसून घ्यायची आणि मगच त्यावर बॅटर लावायचं आहे. पानावर पाणी असेल तर त्यावर बॅटर नीट बसत नाही. अशाच पद्धतीने सर्व पानं लावून घ्यायची आहेत. एकावर एक अशा उलटसुलट रीतीने सर्व पानं नीट सेट करून घ्यायची आहेत. अळूची पानं घेताना अशी मोठी आणि मग त्याहून थोडी थोडी छोटी अशी पानं घ्यायची. तुम्हाला ज्या दिवशी अळूवड्या बनवायच्या असतील त्याच्या आदल्या दिवशी पानं घेऊन ठेवायची आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ही पानं वापरायची. म्हणजे ही पानं जी असतात ते पटकन रोल होतात. तर मी इथे टोटल पाच पानं वापरली आहेत, जेणेकरून अळूवडीला मस्त अशा लेयर्स पडतील. आता ही सर्व पानं तयार आहेत. आता रोल करून घेऊयात. तर या अशा पद्धतीने दोन्ही बाजू आतमध्ये घालून दुडून घ्यायचे आहेत. पुन्हा थोडंसं बॅटर लावायचं, म्हणजे रोल केल्यावर ते व्यवस्थित घट्ट बंद राहील. आता हळूहळू सर्व रोल करत जायचं आणि मध्ये मध्ये बॅटर देखील लावायचं. अगदी घट्ट असं पॅक झालं पाहिजे, म्हणूनच बॅटर लावायचं, म्हणजे पानं व्यवस्थित चिटकून राहतात. घट्ट रोल नाही केलं तर मग तळताना वड्या पसरतात, त्यामुळे अगदी घट्ट बंद करायचंय. तर इथे आपलं एक रोल तयार आहे. अशाच पद्धतीने बाकी रोल देखील तयार करून घ्यायचे. आता हे आपण वाफवून घेऊयात. गरम पाण्याच्या भांड्यावर चाळण घालून त्यावर हे रोल्स ठेवायचे. त्यावर झाकण घालून घेऊयात आणि साधारण अर्धा तासभर तरी हे वाफवत ठेवायचे. तर इथे आपले हे रोल्स शिजून तयार आहेत. थोड्या वेळ हे असेच थंड होवर ठेवून द्यायचे. एकदा का थंड झाले की मगच हे कापायचे आहेत. तर हे बघा, या अशा पद्धतीने सर्व वड्या कापून घ्यायच्या आहेत. रोल गरम असताना अजिबात वड्या कापायच्या नाहीत, नाहीतर मग ते तेलात टाकल्यावर पसरतात. तर आता सर्व वड्या कापून घेऊयात आणि पटकन तळून घेऊयात.
तर इथे तेल मस्त गरम झालंय. एक एक करत वडी यामध्ये घालून घेऊयात. तेल गरम झाल्याशिवाय वडी त्यामध्ये नाही घालायची. अगदीच जास्त वड्या एकत्र नाही तळायच्यात, नाहीतर मग त्या चिटकतात. मध्यम आचेवर ठेवून सर्व वड्या तळून घ्यायच्यात. मंद आचेवर फ्लेम नाही ठेवायची, नाहीतर मग वड्या नरम पडतात. दोन्ही बाजूने वड्या अशा मस्त तळून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त रंग आलाय. तर आता आपले अळूवड्या बनवून तयार आहेत. गरमागरम याचा आस्वाद घ्या आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा. अजून अशाच बऱ्याच रेसिपी तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील, तर त्या नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.